नमस्कार. आता सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी परत चालू करायची असं ठरलं जातं. त्यावेळेला अवंतिका लीगल ॲडवायझर म्हणून ठरवलं जातं. त्यावेळी अवंतिका खूपच खुश असते. जानकी तिला कॉंग्रॅच्युलेशन करते. सगळेच आता आनंदात असतात. त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो, काय सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी आता परत नाही चालू करायची? त्यावर जानकी म्हणते, का? त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो, ती कंपनी आपली नाही आहे. त्यावर जानकी म्हणते, आपली नाही आहे म्हणजे? अहो, पार्वती आईनी तुमच्याच नावावर कंपनी आणि घरात घरदार आणि शेतजमीनसुद्धा केलेली आहे. हे सगळ्याचे वारसदार तुम्ही एकटेच आहात, त्यामुळे आता तुम्हाला सांभाळायला हवं. हे ऐकल्यावर आता ऋषिकेशला काय बोलायचं कळत नसतं. ऋषिकेश म्हणतो, जर कंपनी चालू करायची असेल तर सुमित्रा नावाने नाही तर ती जानकी एंटरप्राइजेस नावाने चालू करायची. ते ऐकल्यावर आता जानकी म्हणते, काय? त्यावर सौमित्र म्हणतो, हो बरोबर आहे, आता आपण जानकी नावानेच एंटरप्राइजेस कंपनी चालू करूया. आता सारंगने ही कंपनी बुडीत घातलेली आहे आणि तिला उचलणं आता साधी गोष्ट नाही आहे. त्यानंतर आता जानकी म्हणते, मग मला त्या संदर्भात एकदा आईंजवळ बोलावं लागेल. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्राने सगळंच ऐकलेलं असतं. सुमित्रा त्या सगळ्याला संमती देते आणि म्हणते, पण कंपनीत कोणताही जो काही निर्णय घ्याल तो मला सांगून घ्या, मला विचारून घ्याल ना? त्यावर जानकी हो म्हणते. आता सगळं काही सुरळीत झालेलं असतं. हे सगळं सारंगने ऐकलेलं असतं. सारंगला आता खूपच राग आलेला असतो. सारंग म्हणतो, बहुतेक जानकी वहिनी दादाचे कान भरत आहे आमच्या विरोधात. आता सारंग हा त्याच्या बायकोला भेटायला गेलेला असतो, तर ऋषिकेश हा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. ऋषिकेश बेडरूममध्ये आलेला असतो. ऋषिकेश खूप रागात असतो. तिथे जानकीसुद्धा असते. जानकीला ऋषिकेश म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, जानकी एंटरप्राइजेस कंपनी आपली असेल, पण त्याच्यात कोणता निर्णय घ्यायचा, काय करायचं हे सगळं तू रणदिवेबाईंना विचारून ठरव. आता हे ऐकल्यावर आता जानकीला सुद्धा खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण मायलेकामध्ये अजून गोडवा आलेला नसतो. आता इकडे सारंग हा त्याच्या बायकोला येऊन सांगतो, ऐश्वर्या तुम्हाला माहिती आहे का, अहो आता सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी बंद करत आहेत आणि तिथे जानकी एंटरप्राइजेस कंपनी चालू करत आहेत. आता ना माझ्या डोक्यात सुपर कल्पना सुचलेली आहे. आता आपल्याला परत कंपनीत स्थान पाहिजे असेल आणि परत संपत्ती मिळवायची असेल तर एक काम करावं लागेल, आईला आपल्या मुठीत घ्यावं लागेल. आईला मुठीत घेणं माझ्यासाठी खूपच सोपं आहे. आता सारंग हा मूर्ख नेमका काय गेम खेळणार आणि त्याचा गेम जानकी कसा उधळणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.